सबस्क्राईब करा आणि बेलचं बटण दाबा.
निवडणुकीचे वारे जोरात वाहिले. दोन गटात जबर मारहाण, पोलिसांवर देखील दगडफेक, दोन पोलीस जखमी. रायगड जिल्ह्यातील माणगाव तालुक्यातील इंदापूर येथे आज निवडणुकीचे वारे चांगलेच वाहिलेत. निकालानंतर निघालेल्या मिरवणुकीत जोरदार हाणामारी झाली. निवडून आलेल्या राष्ट्रवादीच्या उमेदवारांची मिरवणूक काढली असताना किरकोळ शाब्दिक वादाने उग्र रूप धारण केला आणि बघता बघता दोन गटात जोरदार मारहाण सुरू झाली. या हाणामारीमध्ये पोलिसांवर सुद्धा दगडफेक करण्यात आली. काही वेळाने राखीव पोलीस दल आल्याने परिस्थिती आटोक्यात आली आहे.
आता सबस्क्राईब करा आणि बेलचं बटण दाबा.
Audio Jungle.